नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत राजमाता जिजाऊ या विषयावर खूप सोपे व सुंदर भाषण. राजमाता जिजाऊ. वीरकन्या वीरपत्नी जिजाऊ राजमाता. वीरकन्या वीरपत्नी जिजाऊ राजमाता, ज्यांच्या पोटी जन्मा आला महाराष्ट्राचा भाग्यविधाता. ज्यांच्या पोटी जन्मा आला महाराष्ट्राचा भाग्यविधाता. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव काजल आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज बारा जानेवारी स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करण्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ या एक आदर्श व पराक्रमी माता होत्या. त्यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. जिजाऊ लहानपणापासूनच जिद्दी, करारी व बाणेदार स्वभावाच्या होत्या. त्या युद्धकला, तलवारबाजी, घोडेस्वारी इत्यादीमध्ये पारंगत होत्या. त्यांचा विवाह सन सोळाशे पाच मध्ये शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यांना प्रतापवीर संभाजी व छत्रपती शिवाजी ही दोन पुत्ररत्ने लाभली. राजमाता जिजाऊंनी स्वराज्य स्थापनेचे बीज शिवरायांच्या मनात पेरले. तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचे आहे असा प्रचंड आत्मविश्वास त्यांनी शिवरायांमध्ये निर्माण केला. जिजाऊ त्यांना बालपणातच शौर्यकथा सांगत. त्यांनी शिवरायांवर उत्तम संस्कार केले, म्हणूनच शिवराय एक आदर्श व रयतेचे राजा बनले.
जिजाऊंनी शिवरायांना अनेक कठीण प्रसंगात खंबीरपणे मार्गदर्शन केले. शिवराय मोहिमेवर असता त्या राजकारभार पाहत, न्यायनिवाडे करत. अखेर सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये राजमाता जिजाऊंनी हिंदवी स्वराज्यात अखेरचा श्वास घेतला. अशा या थोर मातेस माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही, महाराष्ट्राची शान. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही, महाराष्ट्राची शान. मुजरा तुम्हाला मानाचा, झुकवून माझी मान. मुजरा तुम्हाला मानाचा, झुकवून माझी मान. जय जिजाऊ, जय शिवाजी. धन्यवाद.